महादेव जानकर यांच्या रूपाने शरद पवारांनी माढ्यातून मोठा डाव टाकलाय का? नमस्कार, मी चेतन सावंत, आपण पाहताय special गोष्ट. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीत बिघाडी झाल्याचे पाहायला मिळतंय. भाजपचे खासदार असलेले रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात अजित पवार गटाचे रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांची लोकसभेच्या उमेदवारीबाबत चर्चा होत आहे. तसेच 2019ला भाजपच्या विजयात किंगमेकरची भूमिका बजावलेल्या विजयसिंह मोहिते पाटील यांचं देखील रणजितसिंह निंबाळकर यांच्याशी फाटले. त्यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांनी देखील भाजपमधूनच उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार तयारी केली. मतदारसंघात संपर्क अभियान देखील त्यांनी सुरू केले. असं एकंदरीत महायुतीत उमेदवारीवरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. सध्या रासपचे प्रमुख महादेव जानकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून आपले दंड थोपटले आहेत. एकेकाळी महायुतीचे घटक असलेले महादेव जानकर सध्या भाजपवर टीका करताना देखील दिसून येत आहेत. वापरा आणि फेका हे भाजपचे तत्व आहे आणि त्यामुळेच मित्रपक्षांचा वापर करून भाजपा त्यांना बाजूला सारतो, अशी टीका त्यांनी नुकतीच केली होती. सध्या महाविकास आघाडीसोबत त्यांची बोलणी सुरू असून लवकरच त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होईल अशी चर्चा आहे. हा डाव खेळलाय तो शरद पवारांनी. लोकसभेचा माढा मतदारसंघ 2009 साली अस्तित्वात आला, तेव्हापासूनच शरद पवारांचा या मतदारसंघावर होल्ड राहिलाय. सोलापूर जिल्ह्यातील माढा, सांगोला, करमाळा आणि माळशिरस तर साताऱ्यातील माण व फलटण या विधानसभा मतदारसंघाचा यामध्ये समावेश आहे. पहिल्या दोन टर्ममध्ये राष्ट्रवादीचे शरद पवार आणि माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केले. 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या गडाला भगदाड पाडत भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी विजय मिळवला होता. मागील 5 वर्षाच्या काळात मतदारसंघात अनेक उलथापालथी झाल्या. अजित पवार भाजप बरोबर आल्याने युतीची ताकद देखील वाढली आहे. मतदारसंघातील विधानसभेचे सर्व 6 उमेदवार महायुतीचेच आहेत. महायुतीत मतदारसंघावर भाजपचा दावा आहे. जरी कागदावर महायुतीची ताकद दिसत असली तरी महाविकास आघाडीची देखील तुल्यबळ ताकद या ठिकाणी दिसून येते. शरद पवारांनी माढा मतदारसंघ खेचून आणण्यासाठी राजकीय गणित मांडण्यास सुरुवात केली आहे. या मतदारसंघातून जानकर उभे राहिल्यास मोठा राजकीय बदल होऊ शकतो असं राजकीय जाणकारांचं मत आहे. कारण 2009च्या निवडणुकीत त्यांनी 1 लाख मते मिळवली होती ती याच मतदारसंघात. आज रासपची ताकद वाढली आहे आणि माढा धनगर मतांचं प्राबल्य देखील आहे. महादेव जानकरांना महाविकास आघाडीची ताकद मिळाल्यास मोठा राजकीय बदल होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारामती मतदारसंघाचं गणित. आपणा सर्वांनाच माहिती आहे की बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या उभ्या राहण्याची शक्यता आहे. शरद पवारांना घेरण्यासाठी भाजप पण तिथे फिल्डिंग लावून आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात देखील धनगर मतं मोठ्या संख्येने आहेत. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात 2014 साली महादेव जानकर हे महायुतीतून उमेदवार असताना आणि भाजपच्या चिन्हावर न लढता देखील त्यांनी तब्बल 4.5 लाख मतं त्या ठिकाणी घेतली होती आणि यावरूनच त्यांच्या ताकदीचा अंदाज येतो. महादेव जानकरांच्या मदतीने अजून काही मतदारसंघात महाविकास आघाडीची समीकरणे सोपी होणार आहेत. सध्या महादेव जानकर यांनी देखील माढ्यात प्रचाराला सुरुवात केली. त्यांच्या कार्यकर्त्यांनी घोंगडी बैठकांना सुरुवात केली आहे. जानकर यांचं माण तालुक्यातील पळसवडे हे गाव देखील माढा याच लोकसभा मतदारसंघात येते. आता हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे की महादेव जानकर हे महाविकास आघाडीचेच उमेदवार असणार आहेत का? तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींबाबत काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि special गोष्ट या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.